श्री अधिक मास महात्म्य अध्याय दहावा कथासार. प्राचीन काळी अवंती नावाच्या नगरीत वेदशर्मा नावाचा एक ब्राह्मण राहत असे. स्नान संध्या आटोपून तो तपश्चर्या करी. त्याची कांती सूर्यासमान देदीप्यमान होती. प्राणी मात्रेवर अपत्याप्रमाणे तो प्रेम करीत असे. अशा वेळी अचानक मलमासाचे आगमन झाले. ब्राह्मण रात्रंदिवस चिंता करी, आता काय करावे? त्यास धनाचा हव्यास वाटू लागला. आता कोणता बरे उपाय करावा? भिक्षा मागावी तर अन्न कन्नही मिळत नाही. जीर्ण वस्त्रही कोणी दान करीत नाही. पैका कसा बरं मिळणार? साधे ताक देखील कोणी फुकट देत नाही. देवा, माझे या क्लेशातून सुटका कर, अशी करुणा देवाजवळ तो भाकीत असे. मग ध्यानधारणा करीत तो देवाजवळ बसला. देवाचे मनात त्याविषयी करुणा उत्पन्न झाली. शेवटी देवाने स्वप्नात जाऊन त्या ब्राह्मणाला दर्शन दिले. भगवान म्हणाले, हे ब्राह्मणा, तू मौनव्रताची उपासना कर. मौनपणे स्नान, हवन व भोजन अशा स्वरूपाचे व्रत कर. त्यानंतर त्याचे यथासांग उद्यापन कर, म्हणजे देव तुझ्यावर प्रसन्न होईल. अशा स्वरूपाचे त्यास स्वप्न पडले. ब्राह्मणास संतोष झाला. मग त्याने मौनव्रतास आरंभ केला. अशा प्रकारे मौनव्रताचा अलभ्य लाभ होतो. ब्राह्मण सकाळी नर्मदा तीरी जाऊन स्नान करी. कुणाशी न भाषण करता मौन धारण करून माघारी येई. निर्धाराने देवपूजा, जप, अनुष्ठान, होम हवन करी. दिवस उपश उपोषण करी. सूर्य मावळल्यानंतर भोजन करी. सोबत अतिथी भोजनास हमखास असे. अशा स्वरूपाचे भक्तिभावाने मौनाचे आचरण करी. असे व्रत महिनाभर त्याने केले. महिना पूर्ण झाल्यावर त्याचे उद्यापनही केले. असे व्रत केल्याने जरा, मृत्यू, क्लेश आदीचे निवारण होऊन त्यास आरोग्य प्राप्ती झाली. पुढे त्याचे मोक्षपदी निर्वाण झाले. भगवान त्यास प्रसन्न झाले. त्यास वैकुंठास नेले. इंद्राने वैकुंठी त्याचा सन्मान केला. स्वतःच्या सिंहासनाजवळ त्यास बसविले. वेदशर्मा ब्राह्मण भक्तिरूपाने तरला. म्हणून भाविक जन हो, तुम्ही देखील अशा स्वरूपाचा संकल्प करून स्वतःच्या जीवनाचा उद्धार करा. देवांचे नामस्मरण करा. पाषाणाचा देखील पाण्यात राहून उद्धार होऊ शकतो. तुम्ही तर देहधारी मानव आहात. अशा स्वरूपाचा भाव धारण करून देवभक्ती केल्यास तुमच्या जीवनाचाही उद्धार होईल. इति दशमोऽध्याय कथासार. श्री कृष्णार्पण. शुभं भवतु.